यूट्यूबवर पहिल्यांदाच आपण अशी ही उपवासाचे पापड भाजून खाणारी रेसीपी बघणार आहोत. तर चला तर पाहूयात कसे बनवायचे हे भाजून खाण्यायोग्य शाबूचे उपवासाचे पापड. तर तुमचा नवरा नवरात्रीचा उपवास किंवा श्रावणी जर असेल तर नक्कीच बनवा. पहा किती पांढरे शुभ्र झालेली आहे भातवडी. हे शाबूची आणि उपवासाला चाललेली भातवडी आहे. तर पहा अगदी भाजून असून पण किती क्रंची झालेली आहे आणि तळल्यानंतर तर अगदी कढई भरूनच उमलून होते. तर अजिबात तेलकट राहत नाही किंवा दातालाही चिकटत नाही. तर चला बघूयात आपण ह्याची रेसीपी कशी कशी करायची ते. पहा किती मोठी झालेली आहे तळून पण. वाह, काय दिसते. चला आपण बघूयात आता ह्याची. यासाठी मी दोन वाटी शाबू घेतलेला आहे. तर पापड्या बनवण्यासाठी अगोदर रात्रीचं दोन वाटी शाबू घेतलेला आहे. हा निवडून नीट करून स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा. यासाठी दो एक वाटी शाबूला पाच वाटी पाणी गरम करून घ्यायचं एका पातेल्यात. याप्रमाणे माझ्याकडं दोन वाटी शाबू असल्यामुळं मी पाच वाटी पाणी हे गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची, खळखळ पाणी उकळवून द्यायचं. तोपर्यंत मी काय केलेलं आहे की हा शाबू मी असाच नाही वापरत, त्याला स्वच्छ धुवून वगैरे नीट करून स्वच्छ क्लीन करून घेते. तोपर्यंत पाण्याला पहा इथे उकळी आलेली आहे. हे उकळी आलेलं पाणी त्या शाबूमध्ये टाका किंवा शाबू त्या पाण्यामध्ये ॲड करा. पण त्यासाठी मोठं पातेलं घ्या, कारण की शाबू हा फुगून दुप्पट तिप्पट उमलून होतो. आणि अशा प्रकारे त्याला ह हलवून घ्या. रात्री झोपेपर्यंत तुम्ही ह्याला दोन तीन वेळा हलवू शकताय. तर हे अगोदरच्याच रात्री ज्या दिवशी आपल्याला पापड घालायचं ना त्याच्या आदल्या रात्री ना हे सर्व शाबू वगैरे भिजत ठेवायचं आहे तुम्हाला या कोमट पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे हलवा आणि रात्री झोपतानाही एक दोन वेळेस हलवून घ्या आणि ह्याला व्यवस्थित झाकून वगैरे ठेवा. झोपायच्या अगोदरही एक दोन वेळा तुम्ही हलवून घेऊ शकताय. पहा आता सकाळी सकाळी कसं होतंय शाबू भिजून. रात्रभर असाच ठेवायचा. सकाळी पहा शाबू भिजून कसा झालेला आहे. अगदी व्यवस्थित मस्त मऊ भिजलेला आहे सर सर्व अजिबात ढिकळा वगैरे काही झालेला नाही त्याचा किंवा खाली चिटकून पण राहिलेला नाही.
होय, चांगलंच आहे.
आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थोडं थोडा शाबू घेऊन जसं भिजलं जातं आहे त्याप्रमाणे आपण त्याला बारीक करून घेऊयात. पहा आता हा बारीक झालेला आहे. अशा प्रकारे सर्व पातेल्यातील शाबू मी बारीक करून घेते. आणि पहा ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जर काही घट्ट वाटत असेल, मला तर घट्ट वाटतं म्हणून मी ती ह्याच्यामध्ये कोमट पाणी ॲड करा, थंड पाणी अजिबात ॲड करू नका. यामध्ये मी कन्सिस्टन्सीनुसार मी कोमट पाणी ॲड करून घेत आहे. तुम्ही पण तुम्हाला हवी तसं हवी तशी कन्सिस्टन्सी पहा. अगदी इडलीच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सी बनवली तरी चालेल, त्यानुसार तुम्ही पाणी वगैरे ॲड करू शकता.
तुम्हाला चवीसाठी जर तिखट हवं असेल तर थोडीशी हिरवी मिरची पण कुटून किंवा चटणी पण टाकू शकता, चटणीची चिमट ह्यामध्ये. पण Shiwanshसाठी आणि लहान मुलांना खाण्यायोग्य व्हावेत म्हणून मी यामध्ये काही चटणी किंवा तिखट काहीच ॲड करत नाही आहे. पहा, अशा प्रकारे आपलं बॅटर बनवून रेडी झालेलं आहे. ना शिजवायचं टेन्शन ना काहीच टेन्शन, लगेचच तयार होतं. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. एक टेबलस्पून मीठ, एक ते दीड टेबलस्पून मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे दोन वाटी शाबूसाठी. आता ह्यालाही चा चांगल्या प्रकारे हलवून घेऊयात व्यवस्थित मीठ याच्यामध्ये टाकून. आणि चला आता आपण वरती गच्चीवरती याच्या पापड्या बनवूयात. तर ह्या पापड्या शक्यतो प्लॅस्टिकच्याच काग पेपरवरती बनवा, कारण की हे शाबू हा खूप चिकट असतो आणि अशा प्रकारे अगदी पटपट पापड्याही बनवून होतात. दहा मिनटंसुद्धा लागत नाहीत तुम्हाला एवढ्या पापड्या बनवण्यासाठी. तर अगदी खूप इझी आणि मस्त रेसीपी आहे, नक्कीच करून पहा. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओसाठी, चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर अशा प्रकारे आपण उन्हात ह्या पापड्या दोन तीन दिवस वाळवून घेऊयात. दुसऱ्या दिवशी पहा ह्या पापड्या अशा होतात.
दुसऱ्या दिवशी पहा ह्या पापड्या अशा काढायच्या आहेत, अगदी अलगद निघतात. आणि ज्या बाजूनं काढल्यात ना अशा उलट्या नाही टाकायच्या, ज्या बाजूनं काढल्यात ना त्या अशाच सर्व पापड्या काढून त्याच बाजूला टाकायच्या आहेत. पहा अगदी लगेचच निघतात, निघायलाही सोपे आहेत. पहा अशाच टाकायच्या आहेत, ज्या बाजूनं काढल्या त्याच बाजूनं टाकायच्या आहेत, लगेचच निघतात, त्यामुळे खूपच इझी आहे सर्वच पद्धत.
दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर पहा किती छान झालेले आहेत. आता ह्या पापड्या चला आपण आता भाजून घेऊयात. ह्या पापड्या गॅसवरती भाजू शकता तुम्ही, चुलीवरतीही भाजू शकता. तर अशा प्रकारे बनवा उपवासाचे भाजणीचे शाबूचे पापड. नक्कीच बनवून आणि खाऊन पण पहा. अगदी तांदळाच्या भाकरीसारखे पांढरे शुभ्र उमलतात, अजिबात दाताला वगैरे चिटकत नाहीत. तर फास्ट फास्ट गॅसमध्ये असं भाजून घ्यायचं आहे ते, म्हणजे करपत वगैरे नाही आणि सगळ्या बाजूने पण भाजले जातं. तुम्ही बघू शकताय पहा, मी गॅसवरतीच भाजलेलं आहे आणि सगळ्या बाजूने पहा किती व्यवस्थित आणि सगळीकडून भाजून निघलेलं आहे. अजिबात अजिबात कच्ची वगैरे राहिली नाहीये. आणि तर आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल किती कुरकुरीत पापडी झालेली आहे. तर पहा तळून पण बघ दाखवते मी आता कशी होते. अगदी कढई भरून उमलून तयार होते, पांढरी शुभ्र अशी. अगदी दोन पापड्या खाल्ल्या तरी पण तुम्हाला फराळ करायची गरज नाही. तर नक्कीच बनवून पहा.